मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
रात्रीची वेळ होती. बाहेर चांगलाच गारठा जाणवत होता. अशा गारठ्यात लबाडवाडीतली सगळी माणसं घरातल्या उबाऱ्याला निवांत पडली होती. तशी घराघरात हलकीशी कुजबूज जाणवत होती, पण बाहेर ठार सन्नाटा होता. कुत्र्यांचे केकाटणे मात्र अंधाराला शांत झोपू देत नव्हते. अशा गारठ्यात आणि काळ्याकभिन्न अंधारात हनम्या घाई गडबडीने आपल्या घराकडे निघाला होता. हनम्या म्हणजे पैलवान गडी, शरीराने आडदांड, वारे माप ताकदीचा, पण मनाने भित्र्या सशासारखा. हनम्या पैलवान जगात कुणालाच घाबरायचा नाही, पार कुणालाच नाही. पण एका गोष्टीला मात्र तो फार टरकायचा आणि ती गोष्ट म्हणजे भूत. भूत म्हटलं की हनम्याची पाचावरती धारणच बसायची. त्याच्या काळजामध्ये धाड धाड करत एक भली मोठी रेल्वे पळायची. त्याचा भला थोरला घसा कोरडा ठाक व्हायचा. साऱ्या अंगाला दरदरून घाम फुटायचा. एवढा मोठा डोंगरावानी हनम्या पण भूताच्या नुसत्या कल्पनेने पार भिजलेल्या कोंबडीसारखा टान टान उडायचा. भूत म्हणजे हनम्याचा वीक पॉइंट. आणि आता नेमका अंधार असताना एकटा हनम्या बोळातल्या अंधारातून घराकडे निघाला होता. घाबरलेला हनम्या इकडे तिकडे न बघता सरळ नाकासमोर चालत होता. मनात भूताचे विचार येऊ नयेत म्हणून तो तोंडाने देवाचे नाव घेत चालला होता. पण मध्येच केकाटणाऱ्या कुत्र्यांच्या आवाजाने तो भलताच दचकत होता. गणू टेलरच्या पडक्या घराजवळ येताच हनम्या अजूनच घाबरला. या घराच्या आसपास माणसांचा राबता नव्हता. एकांती असलेले गणू टेलरचे घर बऱ्याच दिवसांपासून पडीक होते. त्या घराच्या आसपास अंधार जरा जास्तच दाटलेला असल्याने हनम्या तेथून झपाट्याने निघाला होता. तोंडात सारखे देवाचे नाव आळवत तो झपाट्याने चाललेला असतानाच अचानक त्याच्या कानावर एक आवाज आला, ये ना, माझ्याकडे ये ना, येतोस ना रे माझ्याकडे. दबक्या सुरातला आवाज ऐकून हनम्या दचकला. न राहवून त्याने आवाजाच्या दिशेने नजर फिरवली, पण त्याला अंधारात काहीच दिसलं नाही. आपल्याला भास झाला असेल असं स्वतःशीच पुटपुटत हनम्या पुन्हा आपल्या वाटेने झपाट्याने निघाला. अरे येतोस ना रे माझ्याकडे, मी तुझी वाट पाहते.
पुन्हा दबका पण मंजूळ आवाज हनम्याच्या कानात शिरला. यावेळी मात्र हनम्या पुरता हादरला. येथे नक्कीच काहीतरी भुताटकी आहे. आपल्याला जवळ बोलावून भूताचा झपाटण्याचा विचार आहे असा विचार करत हनम्या तेथून पळ काढणार तोच पुन्हा त्याच्या कानामध्ये आवाज घुमला, ए नारे, का दूर जातोयस माझ्यापासून? हनम्याने पुन्हा एकदा तो आवाज ऐकला. न राहवून त्याने आवाजाच्या दिशेने नजर फिरवली आणि यावेळी मात्र तो भलताच हबकला. पडक्या घराच्या दारात एक पांढुरकी आकृती उभी होती आणि ती हनम्याला खानाखुना करत जवळ बोलावत होती. मध्येच ती फिदी फिदी हसत होती. ती पांढरी आकृती बघून हनम्याच्या पोटामध्ये भीतीचा गोळा उठला. पडक्या घराच्या दारात उभी राहून आपल्याला बोलावणारी ती आकृती म्हणजे हडळ आहे याची खात्री होताच हादरलेला हनम्या असा काही सुसाट धावत सुटला की याव रे याव. पळताना तो वाटेतले दगड पाहत नव्हता की काट्या कुट्या पाहत नव्हता. जीव वाचवण्यासाठी तो चित्त्याच्या वेगाने पळत सुटला होता. या गडबडीत त्याचा पायजमा एका झुडपाला अडकून पार फाटून गेला होता. डोक्यावरच्या टोपीने केव्हाच रस्त्यावरती लोळण घेतली होती. भूताच्या भीतीने हनम्याची अवस्था फार फार वाईट झाली होती. पण त्याचे पाय मात्र त्याचा अवजड देह घेऊन अजूनही धावतच होते. रात्रीच्या अंधारात कुत्र्यांचे केकाटणे आणि हनम्याने भीतीने ठोकलेल्या बोंबा एव्हाना साऱ्या लबाडवाडीत घुमत होत्या. त्याचवेळी इकडे पडक्या घराच्या दारात उभी असलेली आकृती अजूनही फिदी फिदी हसत होती आणि तिची साथ द्यायला आता तिथे अजून दोन पांढऱ्या आकृत्या अवतरल्या होत्या. सकाळ झाली. लबाडवाडीच्या चावडी समोरचा पार माणसांनी टम्म फुगला. पारावर हजर असणाऱ्या माणसांच्या तोंडात आज एकच गोष्ट चघळली जात होती आणि ती गोष्ट म्हणजे रात्री हनम्यासारखा पराक्रमी वीर बोंबा का ठोकत होता. लय वंगाळ दिस आले ते बाबा, कधी काय होईल याचा काय बी नेम न्हाय. हनम्यासारखा पैलवान गडी जर भूत माग लागल्यागत घाबरून पळत असल, बोंबा ठोकत असल तर मग सारं संपल्यातच जमा हाय म्हणायचं की. हऱ्या पारावर बसून दात टोकरत बोलला, मला एक कळना झालं या, हनम्यासारखा डेरिंगबाज माणूस काल रातच्याला एवढा कुणाला घाबरला होता? राम्या संभाषणात भाग घेत बोलला. तसा पाराच्या खाली भिंतीला पाठ टेकवून झुलत बसलेल्या पेताड रंग्या त्याच्याच नादात म्हणाला, अरे बाबांनो, हनम्या म्हणजे काय लय मोठा ईर आहे का जो तो त्याचंच गुण गातुया? अरे काल त्याला त्याच्या वरचढ पैलवान भेटला असल, त्यानंच हनम्याला चितपट केला असल, म्हणून ते बेनं घाबरून वरडत पळत सुटला असल. रंग्या हनम्याला टोचून बोलला. तेवढ्यात पारावरचं एक पोरग केकाटलं, अरे हनम्या पैलवान आला र, अरे हनम्या पैलवान आला.
हनम्या पैलवानाला हे शब्द कानावर पडताच रंग्याने बोलण्याचा रोखच बदलला. तो अंमळ मोठ्यानेच म्हणाला, अरे कोण म्हणतंय हनम्या घाबरून पळाला? हनम्या म्हणजे आपल्या लबाडवाडीची शान हाय शान. अजूनपर्यंत तरी हनम्याला रडवणारा कोणी जन्माला आलेला नाही. आजपर्यंत हनम्यानं एवढं पराक्रम केलं की त्याला शासनानं मोठा पुरस्कारच द्यायला पाहिजे. कोणाला पुरस्कार द्यायचा आहे रे रंग्या? एवढा कोण माईचा लाल जन्माला आलाय की त्याला शासनानं पुरस्कार द्यायचा? सांग की, का देऊ एक ठेवून तुला? हनम्याने आल्या आल्या दमबाजीला सुरुवात केली.
अरे तो रंग्या तुलाच पुरस्कार मिळाया पाहिजे असं म्हणत होता, तुका नानाने उत्तर दिलं. पुरस्कार? आणि त्यो कशासाठी? म्या काय मोठा पराक्रम केलाय व्हय म्हशीवानी? हनम्याने त्याचा परवलीचा शब्द म्हशीवानी वाक्यात वापरलाच. बोलताना असा एखादा ठराविक शब्द वापरायची हनम्याला वाईट खोड होती. बोलताना तो हा शब्द सहज बोलून जायचा, पण त्याचा अर्थ चांगला होतोय की वाईट त्याच्याशी त्याला काहीही देणं घेणं नसायचं. गावकऱ्यांना त्याच्या या खोडीची सवय झाली होती. मात्र बाहेरचा माणूस हनम्याच्या अशा बोलण्याने भांबावून जायचा. अरे रातीचा मोठा पराक्रम केलाय की तू, राती आरडत वरडत पळून गेलास की र घरी म्हशीवानी. पारावरील गर्दीतील कुणीतरी मुद्दाम हनम्याची टर उडवत बोललं. कोण बोलला र त्यो? पुढे येऊन बोल की, मग दावतोच तुला माझा हिसका म्हशीवानी. हनम्या डोळे वटारत चिडून बोलला. ए हनम्या, चिडू नकोस बरं, पोरांचं काय बी मनावर नग घेऊस. जाऊन दे, आधी मला सांग राती काय र प्रकार घडला? राती तू घाबरून आरोळ्या ठोकत पळालास ही बातमी खरी आहे का? तुका नानाने विषयांतर करत म्हटलं. तसा हनम्या एकदम गप्प झाला. त्याला काय बोलावं तेच सुचेना. अखेर कसाबसा तो बोलला, तुका नाना, तुम्ही ऐकलंय ते खरं हाय. काल राती मी खरंच घाबरलो होतो आणि आरडत वरडत पळत सुटलो होतो म्हशीवानी. कशाला घाबरला होतास र तू? भूताला. भूताला? आणि ते कुठं र? तुका नानाने आश्चर्यानं विचारलं. तशी सगळी गर्दी हनम्याकडे उत्सुकतेने बघू लागली. काल राती मला गणू टेलरच्या पडक्या घराजवळ भूत दिसलं. ते मला जवळ बोलवत होतं. सारखं मला ये ना रे, ये ना रे असं म्हणत होतं. म्हणून म्या घाबरलो बघा आणि वरडत वरडत पळत सुटलो म्हशीवानी. मला भूताची लय भीती वाटती हे तुम्हाला समद्यांनाच माहिती आहे की. हनम्याने कालच्या प्रकाराचे स्पष्टीकरण देताच पारावरची सगळी मंडळी धास्तावून गेली. गावात अजून एका भूताची एंट्री झाल्याने त्यांनी धसकाच घेतला. गणू टेलरच्या घराजवळ भूत दिसल्याची ही पहिलीच घटना असल्याने जो तो प्रश्नार्थक नजरेने एकमेकांकडे बघत होता. एवढ्यात पारावरच्या गर्दीत उभा असलेला रमेश म्हणाला,
हनम्या बोलतोय ते खरे आहे. गणू टेलरच्या घराजवळ खरंच भूत आहे. मागच्या महिन्यात मला दिसलं होतं ते. मलाही जवळ बोलवत होतं. मी सुद्धा घाबरून पळून गेलो होतो. त्याने मला पछाडलंच होतं. पण जेव्हा 1 किलो पेढ्यांचा उतारा गणू टेलरच्या त्या पडक्या घराजवळ ठेवला तेव्हा त्या भूताने मला सोडून दिलं. हनम्या, आता तुला पण उतारा ठेवावाच लागणार बघ, नाही तर तुझं काही खरं नाही रे बाबा. रमेशच्या या बोलण्यासरशी हनम्या उत्तरला, 1 किलोच काय, मी 2 किलोचा सुद्धा उतारा ठेवीन, पण ह्या भूताशी गाठ नको र बाबा. लय डेंजर काम असतं या ते म्हशीवानी. अरे पण मी म्हणतोया तू एवढ्या राती त्या पडक्या घराजवळ गेलाच कशाला? रंग्याची टकळी परत सुरू झाली. मला जरा पैशांची नड होती म्हणून डुकर सरपंचाच्या घरी गेलो होतो. घरी परत जायला उशीर झाल्यामुळं मी शॉर्टकट घेतला. जवळचा मार्ग म्हणून गणू टेलरच्या पडक्या घराजवळून निघालो आणि तिथंच घात झाला बघा. भूतानं बरोबर डाव साधला. मला एकल्याला बघून आलं की माझ्यासमोर आणि लागलं येणारे येणारे म्हणायला. एकतर माझं पैशाचं काम झालं नाही, वरून हे भूताचं लचाण माझ्या मागं लागलं. टाइम न दवडता आज संध्याकाळीच भूताला पेढ्यांचा उतारा दाखवून त्याचं तोंडच बंद करतो म्हशीवानी, हनम्या जोशात बोलला. त्यानंतर पारावर गप्पांचे गुऱ्हाळ सुरू झालं. हनम्याला भूताने कसे अडवले, त्याच्याशी ते कसे बोलले, त्याला शांत करण्यासाठी अजून काय काय करता येईल यावर पारावर जमलेल्या मंडळींमध्ये बराच वेळ चर्चा रंगली. हनम्याने मग रात्री घडलेली घटना तिखट मीठ लावून पुन्हा पुन्हा सांगितली, रंगून रंगून सांगितली. हनम्या भूताला बघून घाबरून पळाला हे ऐकून जो तो खदा खदा हसत होता, फिदी फिदी हसत होता. पण गावात नव्याने अवतरलेल्या भूताच्या बातमीने दातखीळ बसल्यागत जो तो गप्प बसत होता. पारावर बराच वेळ हा विषय चघळला गेला. दुपार होत आली तसा जो तो भुकेने कासावीस होऊ लागला. मग घराच्या ओढीने एक एक जण पारावरून गायब होऊ लागला. हनम्याही घरी आला. घरी येऊन पाहतो तर काय, त्याचा मेहुणा दत्त म्हणून घरी हजर. हनम्या मनातून सुखावला, कारण उद्या हनम्या त्याच्याकडेच पैशाच्या कामासाठी जाणार होता. पण आता प्रत्यक्ष मेहुणाच घरी आल्याने हनम्याचा हेलपाटा वाचणार होता. जेवता जेवता हनम्याने मेहुण्याकडे पैशाचा विषय काढला. बन्सी, अरे ए बन्सी, मला पैशाची गरज होती रे. उद्या तुझ्याकडे येणारच होतो मी, पण आता तूच इकडे आलायस तर कानावर घालावं म्हटलं.
पैशाची गरज आणि ती कशासाठी? आहे एक काम, नंतर समजावून सांगेन. आता तू पैशाची नड भागवणार आहेस का रे म्हशीवानी? हनम्या बोलला. हनम्याचा म्हशीवानी शब्द ऐकून बन्सी गालातल्या गालात हसला. दाजी, ही सवय हायच व्हय अजून तुम्हासनी? लागिले वळण इंद्रिया सकळ. त्यांची ही जगावेगळी सवय जाणार आहे का रे बन्सी? हनम्याच्या बायकोने मध्येच तोंड घालत म्हटलं. अरे हे बोलाया लागलं ना की चार माणसात पार चव घालवत्यात या बघ. जाऊ दे ग ताई, असती एका एकाची सवय. भागे, तू भाऊ आला म्हणून जास्त वटवट करू नकोस. आमचं महत्वाच्या विषयावरती बोलणं चाललंय हिथं. तू गप्प बस बरं तिकडं म्हशीवानी. बोललाच का हो ते परत? तुम्हाला ना समजून सांगायची सोयच राहिलेली न्हाय. पालथ्या घड्यावरती पाणी म्हणतात ना व ते ह्यच हाय. वैतागून हनम्याची बायको डाफरली. तसा हनम्या चिडून काही बोलणार तोच बन्सीने त्याला अडवत म्हटलं, दाजी नखावं लक्ष दिवसा तिच्याकडं. पैशाचं काय म्हणत होतासा तुम्ही? कितीची गरज आहे तुम्हासनी? सध्या 20,000 रुपये पाहिजेत. अजून लागतील पण ते नंतर. सध्या 20,000त काम होईल. तुम्ही माझी एवढी नड भागवा म्हशीवानी. हनम्या काकुळतीला येत म्हणाला. हे बघा दाजी, मी तुम्हाला 20,000 रुपये देईन, पण तुम्हाला माझं एक काम करावं लागेल. एक काय 10 कामं सांगा, आत्ता पुरी करतो म्हशीवानी. हे बघा दाजी, माझी ॲम्ब्युलन्स हॉस्पिटलला लावलेली आहे. तिचा ड्रायव्हर महिनाभर गावी जायचं म्हणतोय. आता त्याला रजा द्यायची म्हटलं तर ॲम्ब्युलन्स चालवणार तरी कोण? हा माझ्या पुढं मोठा प्रश्न पडलाय. नवा ड्रायव्हर ठेवावा म्हटलं तर त्याला पगार द्यावा लागणार आणि तो ॲम्ब्युलन्स कशी चालवतो याची काही शाश्वती नाही, खात्री नाही. आणि म्हणूनच मी तुमच्याकडे आलो होतो. तुमचे ड्रायव्हिंग चांगलं आहे. जर तुम्ही महिनाभर ॲम्ब्युलन्स सांभाळलीत तर तुम्हाला पैसेही मिळतील आणि माझी काळजीही मिटेल. बन्सीने हनम्याला पैसे मिळवण्याचा पर्याय सुचवला. तसा हनम्या विचारात पडला. आव जादा विचार करू नकासा, जावा की ॲम्ब्युलन्सवरती. नाहीतरी इथं काय करतायसा तुम्ही? पारावर बसून गप्पा जोडत बसतायसा नव्ह. तसं बी इथं महिनाभर काय काम नाही आणि शेतात काय काम निघालंच तर मी हाय की खमकी. तुम्ही शेतापोताची आणि घरादाराची काळजी करू नकासा. बिनधास्त ॲम्ब्युलन्स चालवा, पैसे बी मिळवा आणि माझ्या भावाची काळजी बी मिटवा. एकाच दगडात दोन पक्षी हाना की दणक्यात. हनम्याच्या बायकोने हनम्याला आग्रह करत म्हटलं. अखेर बन्सीच्या प्रस्तावाला हनम्याने होकार दिला.
महिनाभर ॲम्ब्युलन्स चालवल्याने हनम्याला आवश्यक तेवढे पैसेही मिळणार होते आणि मेहुण्याला मदत केल्याचे समाधानही मिळणार होतं. बन्सीकडून कामाची रूपरेषा समजावून घेऊन हनम्या ॲम्ब्युलन्स चालवायला तयार झाला. भागे, उद्यापासून मी ॲम्ब्युलन्सवर जातो, पण आज संध्याकाळी आपल्याला एक काम करावं लागणार आहे बघ. मी सांगतो तशी तू तयारी करून ठेव म्हशीवानी, हनम्याने बायकोला म्हटलं. कसली हो तयारी? अगं, काल मला जे भूत दिसलं ना, त्याला 2 किलो पेढ्यांचा उतारा दाखवायचा आहे. संध्याकाळी गणू टेलरच्या घराजवळ उतारा ठेवला की त्या भूताच्या भीतीतून मी मुक्त होईन म्हशीवानी. काय हे दाजी, अजून बी तुम्ही भूत खेत मानतासा व्हय? अहो ते सारं आपल्या मनाचं खेळ असते ती, बन्सीने हनम्याला टोकत म्हटलं. बन्सी, तुम्ही लोक शहरात राहता, तुम्हाला नाही भूताखेतांचं समजणार. ते जेव्हा पछाडतं ना तेव्हा समजतं भूत काय चीज आहे ते. एकदा का ते मागं लागलं की सोडतच नाही म्हशीवानी. हनम्याच्या या बोलण्यावर बन्सी काहीच बोलला नाही. हनम्याला समजावणं अवघड आहे हे माहीत असल्याने त्याने तो विषय तेथेच सोडून दिला. रात्री हनम्या आणि त्याची बायको पेढ्यांचा उतारा ठेवायला गणू टेलरच्या घराजवळ गेले. रात्रीच्या अंधारात हनम्या घाबरला होता, पण भागी मात्र धाडसाने पुढे होत उतारा ठेवत होती. उतारा ठेवून एकमेकांशी काहीच न बोलता, पाठीमागे न पाहता दोघेही घरी परतले. हनम्या आणि त्याची बायको निघून जाताच गणू टेलरच्या घराच्या भिंती आडून 3 भूतं बाहेर आलीत. फिदी फिदी हसत त्यांनी पेढ्याचा उतारा उचलला आणि पेढ्यांचा बोकना तोंडात कोंबत ती भूतं एकमेकांना टाळ्या देऊ लागलीत. ही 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 ही. फिदी फिदी हसत एक एक भूत बोलू लागलं. विजा, आपल्या भूतांच्या डावाला तो येडा हनम्या फसला की र. गावात लय बढाया मारत हिंडत होता, स्वतःला शूर समजत होता, पण आपण त्याला हात बी न लावता पार चितपट केला. वर त्यांना आपल्याला 2 किलो पेढ सुद्धा खायला घातलं तर म्हशीवानी. <laughs> भूताचा मुखवटा आणि पांढरा डगला घातलेला रमेश आपल्या मित्रांना टाळ्या देत पोट धरधरून हसत होता. गणू टेलरच्या घराजवळ हनम्याला दिसलेली भूते खरी नव्हतीच. रमेश, विजय आणि चंदू या 3 तरुणांनी हनम्याला घाबरवण्यासाठी मुद्दामूनच ही योजना आखली होती. त्यांनी योजनेनुसार हनम्याची पाचावर धारण बसवली आणि पेढ्यांचा उतारा वसूल केला. हनम्या मात्र या पोरांच्या डावाला बरोबर बळी पडला होता.
हनम्या ठरल्याप्रमाणे हॉस्पिटलमध्ये आला. आजपासून तो ॲम्ब्युलन्स चालवणार होता. मेहुण्याने पहिल्या दिवशी त्याच्यासोबत येऊन त्याला कामाचे स्वरूप समजावून दिले होते. काम तसे फार अवघड नव्हते. दिवसातून कधीतरीच ॲम्ब्युलन्सची गरज लागायची. पेशंटची ने-आण करणे आणि एखादे वेळी डेड बॉडी घेऊन जाणे अशी कामे हनम्याला करावी लागणार होती. हनम्याचा पहिला दिवस तर काहीही काम न करता रिकामाच गेला. हनम्याने हॉस्पिटलच्या एका खोलीत छानपैकी ताणून दिली होती. अशी बिनकष्टाची आणि भरपूर पगाराची नोकरी हनम्याला मनोमन आवडली. हे काम कायमस्वरूपी करावे की काय असा विचारही त्याच्या मनात येऊन गेला होता. बघता बघता आठवडा उलटला. किरकोळ कामे वगळता हनम्याला आरामच होता. एके दिवशी संध्याकाळी हनम्याला एक काम लागलं. शहरापासून दूर असणाऱ्या एका खेडेगावात एका पेशंटची डेड बॉडी पोचवायची होती. हनम्या ॲम्ब्युलन्स घेऊन तयार झाला. पेशंटचे नातेवाईक ॲम्ब्युलन्स जवळ येऊन रडत होते. हनम्याला त्यांचे रडणे बघवेना. तो आज पहिल्यांदाच असा प्रसंग पाहत होता. वॉर्डबॉय स्ट्रेचरवरून डेड बॉडी घेऊन आले. डेड बॉडी ॲम्ब्युलन्स जवळ येताच नातेवाईकांनी पुन्हा एकदा हंबरडा फोडला. हनम्याला त्यांचे रडणे ऐकून आणि ती डेड बॉडी पाहून कसेसेच झाले. त्यात अंधार पडू लागल्याने का कोण जाणे, हनम्याच्या मनात उगाच भीती घर करू लागली. वॉर्डबॉय आणि नातेवाईकांनी डेड बॉडी ॲम्ब्युलन्समध्ये चढवली. ॲम्ब्युलन्समध्ये डेड बॉडी बरोबर दोन नातेवाईक बसले. त्यात एक स्त्री आणि एक पुरुष होता. हनम्याने स्टेअरिंगचा ताबा घेतला. दाटून आलेल्या अंधारात हनम्याची ॲम्ब्युलन्स सायरन वाजवत वेगाने निघाली. हनम्या रस्त्यावरती नजर ठेवत गाडी चालवीत होता, पण त्याच्या मनात रुजलेले भीतीचे बीज हळूहळू मोठे होऊ लागले होते. ॲम्ब्युलन्स चालवता चालवता तो स्वतःशीच पुटपुटत होता. कुठून बुद्धी सुचली आणि ही नोकरी स्वीकारली. रात्रीच्या वेळी मेलेली माणसं घेऊन जाणं सोपं काम नाही. त्यात सोबतीला कुणीही नाही. जे नातेवाईक बरोबर आलेत ते डेड बॉडी सोबत आत बसलेत. हनम्या धडधडत्या काळजाने ॲम्ब्युलन्स पळवत विचार करीत होता. आता ॲम्ब्युलन्सने शहर सोडले. वर्दळीचा रस्ता संपून निर्जन रस्ता सुरू झाला. रात्र वाढू लागल्याने हनम्याच्या मनातील भीतीही वाढू लागली होती. अशातच त्याने गाडी चालवता चालवता सहजपणे समोरच्या आरशात पाहिलं. समोरच्या आरशातून त्याला ॲम्ब्युलन्सच्या मागील भागातील दृश्य दिसलं. स्ट्रेचरवर असणारी डेड बॉडी, शेजारी बसलेली स्त्री, दुसऱ्या बाजूला गंभीर चेहरा करून बसलेला वृद्ध पुरुष. हनम्या अधूनमधून आरशात नजर टाकीत होता आणि त्याला तेच तेच दृश्य परत परत दिसत होतं. हनम्याचे लक्ष स्पुंदून स्पुंदून रडणाऱ्या बाईकडे जात नव्हतं की त्या वृद्ध पुरुषाकडे त्याचे लक्ष जात नव्हतं. त्याचे लक्ष राहून राहून जात होतं त्या डेड बॉडीकडे.
डेड बॉडीच्या चेहऱ्यावरचा कपडा बाजूला सरकल्याने हनम्याला तो चेहरा स्पष्ट दिसत होता. दाढी वाढलेला आणि सुरकुतलेला काळपट वर्णाचा तो चेहरा पाहून हनम्याच्या काळजामध्ये धस्स होत होतं. एका अनामिक भीतीने त्याच्या हातापायाला कंप सुटला होता. एवढा रांगड्या शरीराचा हनम्या पण त्या मृत माणसाचा चेहरा बघून पार घाबरून गेला होता. मग आरशाकडे न पाहता तो ॲम्ब्युलन्स चालवू लागला. हनम्या आरशात पाहत नसला तरी तो चेहरा त्याच्या नजरेसमोर तरळतच होता. डोळे मिटून काळ निद्रा घेत असलेला तो चेहरा पाहिल्यापासून हनम्या जास्तच घाबरला होता. खरे तर हनम्या पैलवान गडी, त्याला मेलेल्या माणसाचा चेहरा पाहून घाबरायचे काही कारणच नव्हते. पण रात्रीच्या वेळी सुनसान रस्त्यावरून गूढ शांततेत गाडी चालवताना त्याला एकटेपणाची जाणीव होत होती आणि त्यामुळे तो अजूनच धास्तावून जात होता. कधी एकदाचे यांचे गाव येते आणि कधी एकदाचे यांना खाली उतरवतोय असे हनम्याला झाले होते. त्यामुळे तो वेगातच ॲम्ब्युलन्स पळवत होता. अखेर मध्यरात्र होता होता हनम्या त्या पेशंटच्या गावात पोहोचला. गावात ॲम्ब्युलन्सची वाट बघत बसलेले नातेवाईक ॲम्ब्युलन्स येताच गर्दी करत ॲम्ब्युलन्सकडे धावले. आतील प्रेत पाहून मोठा हलकल्लोळ उडाला. रडारडीला जोर चढला. त्या गोंधळात काही नातेवाईकांनी डेड बॉडी ॲम्ब्युलन्समधून बाहेर काढली आणि एका घरात नेली. दोघा जणांनी मोकळे स्ट्रेचर माघारी आणून ॲम्ब्युलन्समध्ये ठेवून दिले. हनम्याने बाकीचे सोपास्कार पूर्ण करून ॲम्ब्युलन्सचा मागचा दरवाजा बंद केला आणि तो निर्धास्त मनाने ॲम्ब्युलन्स घेऊन माघारी फिरला. आता हनम्याला अगदी मोकळं मोकळं वाटत होतं. मघाशी त्याच्या मनावर आलेले भीतीचे सावट दूर झाले होते. हनम्या चक्क शीळ वाजवत ॲम्ब्युलन्स चालवत होता. आता त्याला घाई नव्हती. तो सावकाश चाललेला होता. मध्यरात्रीची वेळ होती. रस्ता निर्मनुष्य होता. सगळीकडे भयान शांतता होती तरी हनम्या निर्धास्त होता. गाडीतील डेडबॉडी बरोबरच त्याची भीतीही निघून गेली होती. बराच वेळ हनम्या ॲम्ब्युलन्स चालवत होता. रात्रीच्या शांत वातावरणात थंड हवेच्या झुळका हनम्याला झोपेची गुंगी चढवू लागल्या होत्या. सोबतीला गप्पा मारायला कुणी नसल्याने हनम्याचे डोळे आपोआपच जड होऊ लागले. त्याला जांभया येऊ लागल्या. हनम्याने स्वतःची अवस्था पाहिली. झोपेच्या तंद्रीत भलते सलते घडू नये म्हणून रस्त्याच्या कडेला असणाऱ्या एखाद्या धाब्यावरती थांबायचा त्याने निर्णय घेतला. पण अजून तरी त्याच्या नजरेला एखादा धाबा किंवा हॉटेल पडलं नव्हतं. घाट सुरू होताना घाटाच्या पायथ्याशी एक चांगला धाबा त्याला दिसला.
एवढी रात्र होऊनही धाबा सुरू होता. बाहेर टाकलेल्या खाटांवर ड्रायव्हर लोकांची बरीच गर्दी दिसत होती. हनम्याने ॲम्ब्युलन्स धाब्याच्या समोरील एका झाडाखाली उभी केली आणि तो खाली उतरला. खाली उतरताच त्याला थंडीची जाणीव झाली. बाहेर चांगलीच थंडी होती. हात एकमेकावरती चोळत हनम्या धाब्यात शिरला. तोंडावरती पाणी मारून हनम्याने झोप उडवण्याचा प्रयत्न केला. तोंड धुताच त्याचा आळस गायब झाला. चहाची ऑर्डर देऊन हनम्याने सिगारेट शिलगावली. गरमागरम चहा आणि सिगारेटच्या झुरक्यांनी हनम्याची झोप कुठल्या कुठे पळाली. थोडा वेळ तिथेच टाइमपास केल्यावर हनम्या पुढच्या प्रवासासाठी सज्ज झाला. ताजा तवाना झालेला हनम्या शिट्टी वाजवतच ॲम्ब्युलन्समध्ये बसला आणि गाणी गात घाट चढू लागला. घाट चढता चढता हनम्याने सवयीप्रमाणे समोरच्या आरशात पाहिलं आणि त्याचे काळीज लक्कन हललं. हनम्याच्या घशाला कोरडच पडली. त्याचे हात आणि पाय थर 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 कापू लागले. आरशातील ते दृश्य पाहून त्याचा त्याच्या डोळ्यावरती विश्वासच बसेना. हनम्याने न राहून पुन्हा आरशात पाहिलं. आरशात दिसणारे दृश्य त्याच्या कल्पनाशक्ती पलीकडचे होते. हनम्याला आरशातून ॲम्ब्युलन्सचा मागचा भाग दिसत होता. डेड बॉडी ठेवायचे स्ट्रेचर दिसत होते आणि त्या स्ट्रेचरवर एक डेड बॉडीही दिसत होती. मघाशीच आपण डेड बॉडी गावी पोचवून आलोय, मग आता आतमध्ये डेड बॉडी पुन्हा आलीच तरी कशी? विचार करून हनम्याच्या मेंदूचा भुगा व्हायची वेळ आली. नाही नाही, आतमध्ये डेड बॉडी नसेल. डेड बॉडी गावाला घेऊन जाताना आपण डेड बॉडीचा चेहरा पाहून घाबरलो होतो, म्हणून कदाचित ती डेड बॉडी आपल्याला आरशात सारखी सारखी दिसते, तिचा आपल्याला भास होतोय, असं पुटपुटत हनम्याने पुन्हा आरशात पाहिलं आणि तो पुन्हा हादरला. अजूनही ती डेड बॉडी तिथेच होती. तसाच मळकटल्यासारखा चेहरा, दाढीची खुंटे वाढलेली, डोळे शांत मिटलेले. हनम्या एकदा आरशात पाहत होता तर एकदा रस्त्याकडे पाहत गाडी चालवत होता. तो भयंकर घाबरला होता. डेड बॉडी गाडीत कशी आली या एका प्रश्नाने त्याचा मेंदू बधीर झाला होता. हनम्या ॲम्ब्युलन्स चालवता चालवता डेड बॉडीचा चेहरा न्याहळत होता. एवढ्यात एवढ्यात त्या डेड बॉडीने गपकन डोळे उघडले. उघडलेले डोळे पाहून हनम्या तीनताड उडाला. त्याने करकचून ब्रेक मारत ॲम्ब्युलन्स थांबवली आणि पुन्हा आरशात पाहिलं. आता तर हनम्याचे काळीज बंद पडायचीच वेळ आली होती. ॲम्ब्युलन्समधल्या स्ट्रेचरवर डेड बॉडी चक्क उठून बसली होती. इकडे तिकडे मान वळवून पाहत होती. भूतांना घाबरणारा हनम्या समोरचे दृश्य पाहून हबकूनच गेला होता. आपल्याला या भूताने बरोबर घाटात पकडले हे लक्षात येताच त्याने मोठमोठ्याने ओरडत ॲम्ब्युलन्समधून खाली उडी मारली.
जीवाच्या आकांताने ओरडत तो सुसाट पळत सुटला. पळताना तो, अरे मेलो रे, कुणी मला वाचवा रे, या भूताने मला धरले रे म्हशीवानी, अशा आरोळ्या ठोकत होता. हनम्या जीव घेऊन घाटातून पळत होता. त्याच वेळी ॲम्ब्युलन्समधील डेड बॉडी स्ट्रेचरवरून खाली उतरली. ॲम्ब्युलन्सचे दार उघडून बाहेर आली आणि डोके खाजवत स्वतःशीच पुटपुटली, काय माणसं आहे ती ही, जरा येळ शांत झोप बी लागू दिना झाल्या ती. बाहेर थंडी लागत्या म्हणून या गाडीत येऊन झोपलो तर ड्रायव्हरनं एखाद्या येड्यागत किती आरडाओरडा केला आणि गाडी सोडून भूत माग लागल्यागत घाबरून पळून गेला. पण तो असा घाबरला का म्हणून आणि गाडी सोडून पळालाच का? या शहाण्या माणसांचं काय बी सांगता येत नाही. स्वतः येड्यागत वागत्या त्या आणि वर मलाच येडा म्हणत्या ती. असं म्हणत ती डेड बॉडी परत ॲम्ब्युलन्समध्ये शिरली. अंगावरती फाटकी चादर घेऊन स्ट्रेचरवरती निवांतपणे झोपली. इकडे हनम्या मात्र न थांबता पळतच होता. तो ज्याला भूत समजून घाबरला होता ते भूत नव्हतेच मुळी, तो एक वेडा होता. धाब्याजवळ ॲम्ब्युलन्स उभी राहताच थंडीपासून बचाव व्हावा म्हणून दार उघडून तो ॲम्ब्युलन्समध्ये शिरला होता आणि स्ट्रेचरवर निवांतपणे झोपला होता. हनम्या त्यालाच भूत समजून घाबरला आणि ॲम्ब्युलन्स सोडून तो धूम धूम पळून गेला म्हशीवानी.